नमस्कार, Huma's kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर हो, मी हुमा तुमच्यासाठी आज काही रेसिपी घेऊन नाही आलेले. तर आज मला तिखट मिसळायचं आहे. कांदा लसूण जो आहे तो मिसळून आपलं तिखट तयार करायचं आहे. म्हणजे आम्ही घरीच बनवतो कांदा लसूण मसाला. जे तिखट आहे ते डंक्यावरून कुठून आणतो, हे बघा हे. आणि घरातच आम्ही कांदा आणि लसूण हा मिक्स करत असतो मिक्सरवरती, तर डंक्यावरून आम्ही नाही आणत. तर तो कांदा लसूण घरात कसा मिक्स करायचा आणि कांदा लसूण मसाला कसा तयार करायचा ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर इथं साहित्य भरपूर आहे, त्यामुळे एक एक साहित्य मी तुम्हाला मोबाईलपाशी आणून दाखवणार आहे. तर बघा, मी 1.5 किलोचा जे तिखट आहे किंवा मिरची पावडर आहे त्याचं मी हे साहित्य आहे ते सांगणार आहे, ते प्रमाण सांगणार आहे. तर हे 1.5 किलो हे बघा, उन्हाळ्यामध्ये मी एकदम तिखट करून ठेवलेलं आहे आणि हे 1.5 किलो आहे. मी आता 1.5 किलोची चटणी मिसळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण गरम मसाला आणि मिरच्या एवढंच हे ह्याची पावडर आहे ही. आणि कांदा लसूण मसाला नंतर आम्ही मिसळतो, म्हणजे आपल्याला लागेल तसा एक 3 ते 4 महिन्यासाठीचा कांदा लसूण मसाला आम्ही तयार करत असतो, अशी पावडर घेऊन घेऊन. तर 1.5 किलोसाठी कांदा लसूण मसाला जो तयार करायचा आहे त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला सांगते आता. तर दीड किलोची ती पावडर होती. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 1.5 किलोच कांदा. हा बघा, कांदा मी चिरून घेतलाय 1.5 किलो. हा कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 1.5 किलोच कांदा लागणार आहे. आणि चटणीचे कांदे असतात ते मोठे आले असतात बघा, आणि शक्यतो वाळलेले कांदे घ्यायचे. वाळके म्हणजे ज्याच्या साली पटपट निघतात बघा, तसे कांदे घ्यायचे. चटणीचा कांदा म्हटलं की देतात मंडईमध्ये गेले. खोबरं आहे तर आम्ही 1 किलोसाठी 1 पावशेर खोबरं वापरतो. तर हे 1.5 पावशेर खोबरं आहे ते मी खिसून घेतलेले, हे आपल्याला भाजून घ्यायचे. लसूण, कांदा झाला तर लसूण, हे बघा आम्ही 1 किलोसाठी पावशेर लसूण वापरतो. तर हा 1.5 पावशेर लसूण आहे तो मी सोलून घेतलेला आहे. हे बघा, लसणाच्या पण पाकळ्या अशा मोठ्या मोठ्याच घ्यायच्या, म्हणजे पटपट होतात, सोलून होतं. त्यासाठी घालायला आपण तीळ घेतलेले आहेत पांढरे. हे 100 ग्रॅम तीळ आहे, तर मी 100 ग्रॅम तीळ घालणार आहे याच्यामध्ये. याशिवाय आपण मीठ पण घालत असतो याच्यामध्ये. तर बघा 1 किलो मीठ आहे, आणखी मी थोडंसं घालणार आहे याच्यामध्ये, कारण वरतून आपण थोडंसं मीठ घालत असतो, त्यामुळं हे 1 किलो आणि आणखी थोडंसं मीठ घालणार आहे मी. म्हणजे 1.5 किलोला थोडं कमी घालणार आहे असं, म्हणजे 1.25 किलो म्हटलं तरी चालेल. तर हे एवढं साहित्य आहे. आणि आपल्याला चला तर कांदा लसूण मसाला कसा तयार करायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे.
सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, हा कांदा आहे ना तो शिजायला घालायचा आहे. तर बघा हा कांदा मी या मोठ्या पातेल्यामध्ये घातलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी शिजवून घेणार आहे. मोठी कढई असेल तर त्याच्यामध्ये शिजवा. आणि हे बघा मी 1.5 किलो कांद्यासाठी मी इथं ह्या अर्धा किलो आणि आणखी थोडंसं जास्त असं तेल घालणार आहे. तेल आपलं राहिलं होतं सांगायचं. तर बघा आपण पहिल्यांदा अर्धा किलो तेल घालणार आहे, बघणार आहे पहिल्यांदा, ज्या लागलं तर थोडंसं वरती आणखी घालणार आहे, एक वाटीभर आणखी वरती घालणार आहे. तर चला कांदा शिजवून घेऊया पहिल्यांदा. तर बघा आपण पहिल्यांदा फक्त कांदा घातलेला आहे याच्यामध्ये आणि थोडंसं मीठ घालायचंय, लगेच तेल घालायचं नाही आपल्याला. थोडासा कांदा बसत आला की मग मीठ तेल घालायचंय. तर एक चमचाभर मी मीठ घालते याच्यामध्ये, म्हणजे कांदा आपला लवकर असा मऊ पडेल आणि लवकर असा शिजतो. कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे अगदी तेल सुटेपर्यंत. तेल घालणार आहे ना आपण, ते तेल आणि कांदा वेगळा होईपर्यंत आपल्याला कांदा शिजवून घ्यायचा आहे. तर बघा एक चमचाभर मीठ घातलंय मी, अजून तेल घातलेलं नाहीये. तर बघा तुम्ही बघू शकाल कांदा आपला आता थोडासा मऊ पडलेला आहे. आपण थोडंसं मीठ घातलं होतं त्याच्यामध्ये आणि ते परतत राहायचंय जरा वेळ आपल्याला याला. नंतर आपण तेल घालणार आहे याच्यामध्ये. थोडासा सॉफ्ट झाला कांदा, त्याच्यामध्ये तेल घालायचं आपण. चला त्याच्यामध्ये आपण तेल घालूया आता. कांदा बघा आपला सॉफ्ट झालेला आहे. एक 4-5 मिनिटं त्याला असंच बिन तेलाचं परतून घ्यायचं मीठ घालून आणि नंतर ना तेल घालायचं. गॅस अगदी हे करायचं आहे, मीडियम टू स्लो करायचं. गॅस आपला मीडियम टू स्लो करायचा आहे आणि नंतर ना आपण कांद्याला असं हलवत राहायचं सारखं, नाहीतर कांदा आपला बुडाला लागू शकतो. आणि एक तासभर आपल्याला शिजवायचंय कांद्याला. येता जाता फक्त त्याला असं उलतानीने हलवायचं. मोठा गॅस करून कांदा शिजवायचा नाही. आपल्याला ते तेल एवढं घालायचंय की आपल्या कांद्याच्या वरती त्याला असा तवंग आला पाहिजे वरतीपर्यंत, कांदा त्याच्यामध्ये बुडला पाहिजे, इतकं तेल घालायचंय आपल्याला. जर मला तेल कमी वाटलं तर मी थोडंसं आणखी एक अर्धी वाटी तरी तेल घालणार आहे. कांदा अजून आपला कच्चा आहे त्यामुळे आपल्याला आता अंदाज थोडासा येत नाहीये. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि बाकीचे जे भाजून घ्यायचे साहित्य ते घेऊया. मी दुसऱ्या शेगडीवरती ठेवलेलं आहे आणि आपण तोपर्यंत काय करूया, खोबरं आणि जे तीळ आहे ते भाजून घेऊया. कढई ठेवली मी. खोबरं चांगलं लालसर भाजून घ्यायचं, तीळ पण चांगले लालसर खमंग असे भाजून घ्यायचे. कांदा पण आपला शिजतोय, तिकडे पण उलटणीनं एक 2-3 मिनिटांनी हलवत राहायचंय, नाहीतर कांदा काय होतो खाली लागतो बुडाला.
हे वेगवेगळंच काढायचं, एकत्र नाही काढायचं का खोबरं आणि तीळ. लालसर अगदी खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं याला. बघा तीळ आपले छान लालसर होईपर्यंत भाजून घेतलेत खमंग असा. गॅस अगदी मीडियम ठेवायचा किंवा बारीक केला तरी चालणार आहे. कढई एकदा गरम झाली की तीळ भाजले जातात लगेच. छान भाजले गेलेत बघा तीळ. तीळ चांगले भाजले खमंग की चटणी पण आपली छानच होते. चला आता हे काढून घेऊया आपण, खोबरं भाजून घेऊया नंतर. तीळ आपले छान भाजले गेलेले आहेत, आता आपण खोबरं भाजून घेऊया. अगदी बारीक केलेलं आहे खोबरं, पण करपू द्यायचं नाही आपण. तिकडे कांदा पण हलवत राहायचंय, कांद्याला विसरायचं नाही. कांदा कसा शिजला पाहिजे व्यवस्थित आणि जळला नाही पाहिजे. कांद्याकडे पण लक्ष द्यायचंय आपल्याला. खोबरं पण लालसर असं आपण छान असं भाजून घेऊया. आपला खोबऱ्याचा किस पण आपला छान असा भाजला गेलेला आहे, जास्त करपवायचा नाही त्याला, आपली चटणी खराब होऊ शकते ना, म्हणजे टेस्ट बदलू शकते त्याची, त्यामुळे जास्त असा करपवायचा नाही, लालसर असा भाजून घ्यायचा. चला तर आता हे खोबरं पण आपलं भाजून झाले. बघा आपला कांदा पण शिजतो. मी दुसऱ्या शेगडीवरती ठेवलंय, तिकडं मी आता घेऊन आले मोबाईल. तर हे बघा थोडंसं लालसर झालेलं आहे. एक 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत कांदा शिजतोय ते. आपला कांदा छान शिजायचा आहे अजून, बघा अजून कच्चा आहे कांदा आपला, थोडासा लालसर झालेला आहे. खोबरं आणि तीळ हे थंड होत आहेत आणि कांदा पण आपला शिजतो. कांदा तर पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे, त्याशिवाय चटणी कालवायची नाही आपल्याला. कांदा आपला आहे तो रूम टेम्परेचरचा इतकं रूम टेम्परेचरला आलं पाहिजे, इतकं थंड झालं पाहिजे. चटणी कालवायची नाही त्याशिवाय. गरम कांदा अजिबात वापरायचा, कुठलंच गरम जिन्नस वापरायचं नाही याच्यामध्ये, कारण चटणी आपली खराब होऊ शकते. कारण ही कालवलेली चटणी आपण 3 ते 4 3 महिने तरी कमीत कमी खात असतो. तर बघू शकता कांदा आपला किती छान आज शिजलेला आहे. आता पाऊण तास झाला जवळजवळ आणि कांदा बघा किती छान शिजलेला आहे.
बघा चांगला लालसर झालेला आहे ना. आता कांदा हा शिजलेलाच आहे आपला. एक 2 मिनिटांनी मी गॅस बंद करणार आहे. आणि नंतर ना कांदा थंड झाल्यानंतर आपण चटणी कालवायची. त्या चटणी कालवणं असं म्हणतो आम्ही, कांदा लसूण मिसळणं म्हणजे चटणी कालवायची, असा आमचा तो एक कार्यक्रमच असतो दिवसभराचा म्हटलं तरी चालेल. तर हे बघा कांदा शिजलाय, आता तो थंड होऊ द्यायचा. नंतर आपण कांदा लसूण मिक्स करून घेऊया. तेल पण बघा किती आहे ते, तेल आपल्या कांद्याच्या वरतीपर्यंत आलं पाहिजे, वरतीपर्यंत त्याचा तेलाचा थर आला पाहिजे. तर बघा हे आपलं खोबरं तीळ वगैरे सगळं थंड झालेलं आहे आणि कांदासुद्धा रूम टेम्परेचरला आलेला आहे, थंड झालेला आहे, अगदी थंड झालेला आहे. आता आपल्याला हे सगळं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आणि इथं पण मी 25 ग्रॅम आणखी मीठ घेतलेलं आहे याच्यामध्ये. आपण सगळं मिळून 1.25 किलो मीठ घेतलेलं आहे इथं. पूर्ण दीड म्हणजे जेवढे मिरची पावडर आहे तेवढं मीठ घातलं जातं तसं, पण आपण थोडंसं वरतून घालतो ना म्हणून जरा कमी घालायचं. तर आपण काय करायचं आहे, हे जे वाटताना हे मीठसुद्धा आपल्याला वापरायचं आहे. मोठमोठ मीठ आपण त्याच्यामध्ये वाटताना घालायचं आहे. म्हणजे तीळ, खोबरं, कांदा, लसूण हे जेव्हा आपण वाटून घेतो मिक्सरवरती तेव्हा हे मीठसुद्धा त्याच्यामध्ये मुठमुठभर घालायचं आहे. कारण त्यामुळे काय होतं, मीठ पण बारीक होतं आणि आपले जे लसूण वगैरे लवकर बारीक होत नाही ना, तर मीठ घातल्यामुळं ते पण बारीक होतं. तर आता सगळं एकत्रच काढायचं आहे आपल्याला बारीक करून. एक एक वस्तू आपण जो पदार्थ आहे तो आपण बारीक करून घ्यायचा आहे आता. तर आता मी तुम्हाला ते दाखवत बसणार नाही, मी हे बारीक केलं, मी ते बारीक केलं. मी सगळा मसाला करून घेणार आहे आणि नंतरच तुम्हाला हे दाखवणार आहे. तर मी तुम्हाला सांगितलं की कसं बारीक करायचं, मीठ वगैरे वापरून सगळं हे बारीक करायचं आणि एकत्रच काढायचं आहे आता. त्यानंतर आपल्याला चटणी मिसळायची. तर बघा आपण कांदा, लसूण, खोबरं वगैरे सगळं, तीळ हे सगळं मिक्सरवरती बारीक करून घेतलेले बघा, दिसत असेल तुम्हाला. आता हे मिक्सरमधनं काढलेले आपण, म्हणून त्याला एक तासभर तरी पुन्हा तसंच ठेवायचं, कारण मिक्सरमध्ये ते गरम होतं वाटल्यानंतर. तर लगेच आपण ते तिखट आहे ते मिक्स करून घ्यायचं नाही आपल्याला. चला तर आता हे आपण जे वाटून घेतलंय कांदा, लसूण, खोबरं वगैरे ते आता आपण मिक्स करूया. थंड झाले आता ते, एक दोन कामं माझी झाली तोपर्यंत हे थंड झालं. तर आता मिक्स करून घेऊया पहिल्यांदा, कारण हे खोबरं लसूण वगैरे जे आहे ते वाटून मी तसंच टाकलंय, मिक्स केलेलं नाही एकत्र. तर हे आपण पहिल्यांदा मिक्स करूया. मस्त सुगंध येतोय बघा याचा मसाल्यांचा. काय खोबरं आणि तीळ वगैरे आपण भाजून घेतलेले आहेत, लसूण आहे आणि कांदा तळलेला शिजवलेला तेलामध्ये, का सुगंध येतो ना त्याचा, मस्त खमंगपणा असा येतो ना ह्या मसाल्याला, छान वास येतो अगदी. सगळ्या घरभर माझ्या तर ह्या मसाल्यांचाच वास येतोय आता.
हे मिक्स करून घेऊया, सगळ्या गाठी वगैरे असतील तरी. एखादी लसणाची पाकळी वगैरे राहिली तरी काही नाही हरकत. आणि हाताला शक्यतो खोबऱ्याचं तेल लावा. आणि जर तुम्हाला हाताला आग, आपल्या हाताची आग वगैरे होते ना, मिरच्या आता आपण मी हाताने करणार आहे, मिसळणार आहे, तर ग्लव्ज असतील तर ग्लव्ज घातले तरी चालणार आहेत, मग प्लॅस्टिकची पिशवी हाताला बांधली तरी चालेल. तर बघा ही पावडर मी ह्याच्यामध्ये, चला तर आता हे मिक्स करूया. बघा मी हातानेच करते, काय ते सवय मला, त्यामुळं हातात अंगठी वगैरे असेल तर काढून टाकायची, काढून ठेवायची, सॉरी टाकायची नाही, ठेवायची. आणि हे असं सगळं मिक्स करायचं. बघा आमचा सातारचा मसाला कसा लाल भडक आहे अगदी, आमच्या भाज्या पण छान होतात. <laughs> तर एका दीदीची कमेंट होती एका आपल्या मैत्रिणीची की मला तुम्ही जो मसाला वापरता भाजीमध्ये तो दाखवा. तर हा कांदा लसूण मसाला मिसळताना मी दाखवते तुम्हाला. तो मसाला जी मिरची पावडर आहे ती करताना नाही दाखवता आली, त्यावेळेसचा व्हिडिओ नाही अजून मी बनवला. हे बघा असं सगळं मिक्स करायचं. तुम्ही हे असं मिक्स करून नंतर ना मिक्सरमधनं फिरवलं तरी चालणार आहे. हे असं पण चोळून घ्यायचं, पूर्ण गाठी आहेत त्या अशा फोडून घ्यायच्या. बघा हे असं दोन्ही हाताने चांगलं असं फोडून घ्यायचं. हे गाठी होतात ना अशा तयार, मस्त सुगंध सुटला असा ना अगदी भारी, त्यामुळे आपली भाजी पण छान होते. तर बघा आपली चटणी कांदा लसूण मसाला किंवा कांदा लसूण मिक्स केलेली चटणी आता आपल्याला बरणीत भरून ठेवायची. आता आज दुसरा दिवस आहे, तर काल रात्री आपण ही मिक्स करून घेतली आणि दिवसभर तो कांदा लसूण वगैरे शिजवला, सॉरी कांदा शिजवला, मिक्सरमधून काढला नाही का. ते थंड झाल्यानंतर आपण रात्री ही मिक्स करून घेतली. आणि आता आपल्याला काय करायचं, हे बरणीत भरून घ्यायची आहे ना, तर आपण काय करायचं, पुन्हा एकदा ही जी चटणी आहे आपण रात्री मिक्स करून घेतली आहे ती पुन्हा अगदी अशी फोडून घ्यायची. ज्या गुटळ्या वगैरे असतील त्या फोडून घ्यायच्या. कसली अशी जर चटणी झाली आहे ना, सगळ्या घरात माझ्या इतका सुगंध सुटलाय. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे माझ्या घरात माझ्या मिस्टरांनी आणि माझ्या मुलाने टिफिनवरती चटणी नेलेली, कारण इतका सुगंध तिचा इतका छान सुटलाय. आम्हाला टिफिनमध्ये भाजीबरोबर त्यांनी चटणी पण नेलेली आहे, चटणी आणि तेल. <laughs> तर इतकं म्हणजे मस्त सुगंध सुटलेला आहे. कांदा लसूण मसाला खूप छान होतो आणि भाजी पण खूप छान होते खरं.
त्याला जास्त मसाले घालायची गरज पडत नाही मग भाजीमध्ये, कारण कांदा लसूण वगैरे आपण हे मिक्स केलेलं असतं ना. तर बघा तयार आहे आपला मस्त असा कांदा लसूण मसाला. किती छान झाला आहे बघा, मस्त असा. इतका सुगंध सुटलाय, मी तुम्हाला सांगू शकत नाही शब्दात, इतका सुगंध माझ्या कालपासून घरामध्ये या चटणीचा सुगंध आहे कांदा लसूण मसाल्याचा. आणि मिसळल्यानंतर इतकी छान लागते ना ती, दिसत असेल तुम्हाला ही बघा. आणि कलर तर तुम्ही बघू शकता इतका डार्क आहे. मोबाईल आपला एवढा म्हणजे क्लिअर नाही आहे की तुम्हाला कळेल, पण मला हे बघा मी बघते. आणि मैत्रिणीची आपल्या रिक्वेस्ट होती एका की कांदा लसूण मसाला दाखवा, तर आज आहे तो ती आपण जी रिक्वेस्ट होती पूर्ण केलेली, त्यांची कमेंट पूर्ण केलेली आहे. आणि तुम्ही बघा मस्त असा घाटी मसाला म्हणतात, घाटी मसाला पण म्हणतात त्याला, कांदा लसूण मसाला म्हणतात त्याला. नक्की ट्राय करा. आणि माझी आजची रेसिपी आवडली असेल पहिल्यांदा लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपले ज्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का त्या. हे बघा.